नमस्कार मित्रांनो, मी राजू साथळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण दस्त नोंदणीचा जो निकाल लागणार होता 6 जुलै 2023 रोजी, त्याच्याचबद्दल आपण थोडक्यात माहिती सांगायचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. खरं तर सांगू तर मलाच कंटाळा आलेला आहे अशा प्रकारचे आता व्हिडिओ बनवण्यासाठी, पण जे लोक सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे त्यांचे वारंवार प्रश्न येतात की जर निकालाचं काय झालं, निकालाचं काय झालं. टेलिग्रामवर पण विचारलं जातं निकालाचं काय झालं, फोनवर पण विचारलं जातं निकालाचं काय झालं. त्यामुळे व्हिडिओ बनवावा लागतो, कारण की जी तारखावर तारीख, तारीखवर तारीख जी पडायला लागलेली आहे या 2-3 वर्षापासून, तर व्हिडिओ बनवण्यासाठी पण मला कंटाळा येतोय की कारण की फायनल रिझल्ट येतच नाही. त्यामुळे लोकांसमोर आणायचं तरी काय, फक्त पुढची तारीख, पुढची तारीख, पुढची तारीख सांगत राहायचं. म्हणजे अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी मला पण इच्छा होत नाहीये. तर राज्य शासनाने लवकरात लवकर याच्यावर निर्णय आणावा आणि लोकांना ज्या प्रश्न त्यांचे निर्माण झालेले आहेत, लोकांना जे प्रॉब्लेम आलेले आहेत त्याच्यातून त्यांना सुटका एकदा करून टाकावी, माझं म्हणणं तरी असं आहे. आणि राज्य शासनाला माझा एक छोटूसा एक प्रस्ताव, तर त्यांनी हे कायदे थोडं बदल करण्यात यावा, कारण की जर tukda bandi कायद्याअंतर्गत जर 11 गुंठ्याच्या क्षेत्राखाली जर तुम्ही तुकडा पाडण्यास बंदी घालत आहेत, तर जो सामान्य माणूस आहे ज्याच्याजवळ 11 गुंठे जमीन घेण्यासाठी पैसा नाहीये, त्या लोकांनी काय करायचं? आणि जे तुम्ही सांगत आहेत की जर त्यांना जर तुकडा पाडून जमीन घ्यायची असेल तर त्यांनी NA plot घ्यावा, तर NA plot घेण्यासाठी जो पैसा लागतो तो म्हणजे एखादा जर सामान्य माणूस असेल, मिडल क्लास माणूस असेल, तर त्याचा अख्खा आयुष्य निघून जाईल, जो कमवत असेल आयुष्य निघून जाईल तरी सुद्धा तो एखादा प्लॉट घेऊन त्याच्यावर घर बांधू शकणार नाही, एवढं तर मी समजतो. कारण की आत्ताच्या या महागाईमुळे जर तुम्ही एखादं घर जरी बांधायला घेतलं तरी त्याचे लाखोमध्ये खर्च होतो आणि जमिनीचे भाव हे पण लाखोमध्ये आहेत, तर हे तर शक्य नाहीये. तर तुकडाबंदी कायद्याअंतर्गत लवकरात लवकर ह्याचा निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही एक काम करू शकता, जे गाव आहे, शहरी भाग आहे, विकास भाग आहेत, तिकडे जे सरकारी प्लॉट पडलेले आहेत, जी सरकारी जमीन आहे किंवा तुम्ही एखाद्या जे ओपन प्लॉट आहेत ज्याच्यावर काही शेती वगैरे होत नाहीये, असे तुम्ही बघितले तर भरपूर प्लॉट पडलेले आहेत, तर शासनाने त्या जमिनीवर तुकडे पाडून जे तुमचे NA पद्धती आहे की कशा प्रकारे तुम्ही विका, पण जो सामान्य माणूस आहे ज्याला खरोखर गरज आहे शेती घर बांधण्यासाठी, तर त्याला ते उपयोगी पडेल आणि एखादा माणूस तुमच्या पण कायद्याचा उल्लंघन होणार नाही आणि जे लोकांचे गैरसोयी झालेले आहेत त्यांच्यावर पण त्यांना सुटका मिळून जाईल. आता आपण पुढे जाऊया आणि मी हे थोडक्यात समजवायचा प्रयत्न केला, कारण की याच्यात आता भरपूर लोक वैतागली आहेत. आता माझ्यासारखा मी व्हिडिओ क्रिएटर आहे तरी मला कंटाळा आलेला आहे अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आपल्याजवळ आता 2 तारखा येत आहेत. तर मी जर ओरिजिनल वेबसाईटवर गेलो आपल्या मुंबई हायकोर्ट औरंगाबाद याची खंडपीठाची, तर तिथे आपल्याला वेगळी तारीख दिसत आहे. आणि आपले एक मित्र आहेत जे आपल्याला सपोर्ट करत आहेत या केसबद्दल, त्यांनी भरपूर वेळा मला सपोर्ट केलेला आहे आणि डॉक्युमेंट लवकरात लवकर उपलब्ध करून आपल्या जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी माहिती पोहोचवण्यासाठी त्यांनी आपल्यासाठी भरपूर 2-3 वेळा आपल्याला मदत केलेली आहे. तर त्यांनी एक कॉपी पण आपल्याला पाठवलेली आहे, ती पण कोर्टाचीच आहे, औरंगाबाद खंडपीठाचीच आहे. तर इथे तुम्ही बघू शकत असतील. आता याच्यात कन्फ्युजिंग झालेले आहे ते माझ्याजवळ 2 तारीख आहेत, तर मी जे तुम्हाला सांगणार आहे त्याच्यात आता मी पण निश्चित नाही आहे की नेमकी कोणती तारीख पडला आहे, कारण की जी वेबसाईट आहे औरंगाबाद खंडपीठाची, जी मुंबई हायकोर्टाची, त्याच्यावर अजून अपडेट झालेली नाही आहे, कारण की कॉपी ही जी ॲडव्होकेट आहेत त्यांनाही दिलेली आहे. तर त्या कॉपीची आपल्याला एक कॉपी मिळालेली आहे, ती मी मराठीमध्ये ट्रान्सलेट त्यांनीच करून दिलेली आहे आपल्याला. तर त्यांना सगळ्यात आधी मी आभार व्यक्त करतो त्यांचे की त्यांनी आपल्याला कॉपी उपलब्ध करून दिली. तर मी तुम्हाला दाखवतो, इथे तुम्ही बघत असतील की उच्च न्यायालय औरंगाबाद येथील तारीख 5 जुलै 2023 चा हा निर्णय आहे. इथे तुम्ही बघितलं तर विषय आहे 2022 ची रीट याचिका, यामधील जो पुनर्लोकन अर्जातील 2023 चा दिवाणी अर्ज क्रमांक दिलेला आहे त्यांनी. आणि इथे ज्यांनी दावा दाखल केला आहे तो आहे गोविंद रामलिंग सोलापुरे व इतर, बरोबर आहे. त्याच्यानंतर जो केस कशा प्रकारे पुढे चाललेला आहे त्याचं पूर्ण इथे तपशील त्यांनी दिलेला आहे. मान्य उच्च न्यायालयात पारित केलेल्या अंतरिम आदेशाच्या मुदतीचं त्यांनी भरपूर वेळा मुदती घेतलेल्या आहेत त्याच्यात. तर शेवटची म्हणजे चालू ठेवण्यात 2023 ची नागरी क्रमांक 6119 ला प्राधान्य दिले आहे. 12/5/2023 रोजीच्या आदेशाद्वारे सुट्टीतील न्यायालयाचा 4 आठवड्याच्या कालावधीसाठी स्थगिती आदेश मंजूर विपरीत करण्यात संपन्न केले. त्याच्यानंतर हे आताच आहे की इथे बघा तुम्हाला एक तारीख दिसत असेल की ते सध्याच्या अर्ज वेळ वाढवण्यासाठी हलविल्या आला आहे. खेतर राज्याचा माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर विषय रजा याचिका करण्यात प्राधान्य दिले आहे. तर त्यांनी आता किती प्राधान्य दिले आहे ते बघूया. सध्याच्या प्रकरणात विशेष खंडपीठातील स्थापना प्रकरण आली होती आणि विशेष खंडपीठाने 17/7/2023 पर्यंत मुदत वाढवून देण्यास आनंद दिला आहे. म्हणजे इथे आपल्याला दिसत आहे की 17/7/2023 ही तारीख आपल्याला या शीटवर म्हणजे जी कॉपी आपल्याला मिळालेली आहे त्याच्यावरून दिसत आहे. तर इथे तुम्ही पूर्ण डिटेल बघू शकतात. वाटल्यास मी टेलिग्रामला द्यायचा प्रयत्न करेल हा, जर टेलिग्रामला कोणी सबस्क्राईब फॉलो केलं नसेल तर करून घ्या. आता मी तुझी मुंबई हायकोर्टाची जी मेन वेबसाईट आहे त्याच्यावर मी तुम्हाला नेतो आणि त्यांनी जे केलेलं आहे, जे आपल्या अजून त्यांच्या वेबसाईटवर जे दिसतं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की त्यांच्या वेबसाईटवर कशा प्रकारे दिसतं आणि आपण जी आता कॉपी बघितली त्याच्यावर जी तारीख आहे ती पण वेगळी आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवतो जी तारीख आहे ती इथे तुम्ही बघत असतील. इथे त्यांनी नेक्स्ट तारीख 10/8/2023 ही तारीख त्यांनी दिलेली आहे. इथे तुम्ही पूर्ण डिटेल बघू शकता त्यांची. आणि तुम्ही हे बघा हायकोर्ट ऑफ बॉम्बे यांची ही वेबसाईट आहे आणि त्याच्या वेबसाईटवर जेव्हा चेक करतात आपण त्या टायमाला इथे 10/8/2023 असं इथे देऊन येतं. इथे तुम्ही गोविंद रामलिंग सोलपुरे आणि अदर्स the state Maharashtra यांचा हा वर्सेस आहे आणि ॲडव्होकेट आहेत ती जरीवाल रिया आहेत आणि कॉपी सर्वेड ऑन GP म्हणजे ॲडव्होकेटला दिलेली आहे ती कॉपी.
तर आता जी आपण कॉपी बघितली त्याच्याप्रमाणे 17/7/2023 दाखवतं आणि या वेबसाईटप्रमाणे 10/8/2023 दाखवतं. आता याच्या फायनल कॉपी जिथपर्यंत मला मिळत नाही तिथपर्यंत मी याच्यावर काहीच सांगू शकत नाही, पण जे तुमचे प्रश्न येत होते त्याच्यामुळे हा मी एक छोटूसा व्हिडिओ बनवला की जेणेकरून लोकांपर्यंत ही माहिती आपण पोहोचूया. तर जेव्हा याची फायनल कॉपी आपल्या हातात येईल, ओरिजिनल कॉपी हायकोर्टची, तेव्हा मी टेलिग्रामवर द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर टेलिग्रामला जॉईन केलं नसेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्रामला नक्कीच जॉईन करा. आणि त्याच खाली एक माझं नवीन चॅनल मी ओपन केलेलं आहे, Bhumi Gyan रिॲक्शन म्हणून. तर मला जास्तीत जास्त तिथे सबस्क्रायबरची गरज आहे, तर मला नक्कीच तिथे जाऊन पहिले तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तिथे आपले हिंदीमध्ये व्हिडिओ आहेत, त्याच्यावर रिॲक्शन द्यायचे व्हिडिओ आपण तिथे बनवणार आहेत. तर जर तुम्हाला आवडले तर तुम्ही बघा, नाहीतरी तुम्ही नंतर ते सोडू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.